Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Mangalsutra हा अलंकार लग्नानंतर प्रत्येक स्त्रिया घालतात. सध्या मंगळसूत्रामध्येही नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. हल्ली तर प्रत्येक साडीला मॅचिंग आर्टिफिशियल mangalsutra घालण्याचा ट्रेंड आला आहे. आर्टिफिशियल मंगळसूत्रामध्येही सध्या फॅन्सी आणि पारंपरिक पॅटर्नच्या मंगळसूत्रांचे भरपूर व्हरायटीज मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या सर्वात जास्त फॅशनमध्ये असलेल्या मोहनमाळ मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. सध्या असे मोहनमाळ mangalsutra खूप फॅशनमध्ये आहेत. परंपरा आणि आधुनिकता अशा कॉकटेल लुकचे हे mangalsutra खूपच फॅशनेबल आणि स्टायलिश वाटतात. नाजूक पॅटर्नमध्ये अशा डिझाईनचे mangalsutra तुम्ही डेली यूजसाठी निवडू शकता. यामध्ये पारंपरिक वाटी डिझाईनमध्ये असे mangalsutra खूप आकर्षक वाटतात. आणि जर तुम्हाला यामध्ये मॉडर्न पॅटर्न हवा असेल तर तुम्ही यामध्ये अशा फॅन्सी डिझाईन्स ट्राय करा, खूप रिच आणि ट्रेंडी वाटतात. असे नाजूक पॅटर्नचे मोहनमाळ mangalsutra तुम्ही सोन्यामध्ये देखील घडवून घेऊ शकता, खूप सुंदर दिसतात. एक सरी, दोन सरी, तीन सरीमध्ये अशा वेगवेगळ्या फॅन्सी डिझाईन्समध्ये असे मोहनमाळ mangalsutra ट्रेंड करत आहेत. अशा लेयर्ड पॅटर्नचे डिझायनर फॅन्सी मोहनमाळ mangalsutra साडीवर, ड्रेसवर वेस्टर्न लुक देतात आणि खूपच मॉडर्न दिसतात. बोट नेक लाईनच्या ब्लाऊजवर किंवा ड्रेसवर इतर कोणतेही दागिने न घालता फक्त असे हेवी लॉंग मोहनमाळ डिझायनर mangalsutra घाला, अप्रतिम तुमचा लुक दिसेल. सध्या पारंपरिक लुकचे आधुनिक पॅटर्नचे असे mangalsutra खूप ट्रेंड करत आहेत आणि हा ट्रेंड अभिनेत्रीही फॉलो करताना दिसत आहेत. जर तुम्हाला जास्त दागिने घालायला आवडत नसतील आणि सध्या फॅशनमध्ये असलेले पारंपरिक लुकचे पण आधुनिक पॅटर्नचे असे mangalsutra घालायला आवडत असतील तर तुम्ही असे डिझायनर मोहनमाळ mangalsutra नक्की ट्राय करा, खूप स्टायलिश आणि मॉडर्न दिसतात. हे असे मोहनमाळ mangalsutra तुम्ही कार्यक्रमांमध्ये ट्राय करा. सिंपल साडीवर, प्लेन साडीवर, डिझायनर साडीवर, काठपदर साडीवर, पारंपरिक नऊवारी अशा कोणत्याही प्रकारच्या साडीवर हे mangalsutra खूप खुलून दिसतात. आर्टिफिशियलमध्ये अशा मोहनमाळ मंगळसूत्रांच्या भरपूर डिझाईन्स अवेलेबल आहेत. जर तुमचे बजेट असेल तर तुम्ही गोल्डमध्ये देखील असे mangalsutra बनवून घेऊ शकता. मैत्रिणी, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पी एन जी ज्वेलर्स यांच्याकडील तीन ग्रॅमच्या आतील अतिशय सुंदर सोन्याच्या इयरिंगचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही आज पाहिला नसाल तर चॅनलवर नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.